नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रामध्ये खूपच मानाचा पदार्थ मानला जाणारा तसेच लक्ष्मीपूजनासाठी मानाचा पदार्थ म्हणजे अनारसा. तर आज आपण गुळाचा अनारसा बनवणार आहोत. अगदी बनवायला सोपे आणि झटपट बनतात. चला तर मग झटपट अगदी कमी मेहनतीमध्ये जाळीदार अनारसा कसा बनवायचा हे बघणार आहोत. त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला सुरुवातीला तांदूळ घ्यायचे आहेत. अनारशासाठी तांदूळ घेत असताना नेहमी जाड तांदूळ घ्यायचा आणि जुना तांदूळ घ्यायचा आहे. तुम्ही याकरता कोलम, रेशनचा किंवा बासमती तांदूळ तो सुद्धा जुना असेल तर खूप उत्तम. या प्रकारचा तांदूळ घेतला म्हणजे अनारसा खूप छान जाळीदार बनतो. येथे मी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ मी चार ते पाच वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. यानंतर यामध्ये तांदूळ व्यवस्थित बुडेल इतपत पाणी घालायचं आहे आणि हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे. मी पहिल्या दिवशी सकाळी हे तांदूळ भिजत घातले तर दुसऱ्या दिवशी सकाळी यामधील पाणी काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता थोडंसं फेसाळ पाणी दिसत आहे, ते काढून घ्यायचं. परत यामध्ये पाणी घालायचं आणि झाकण ठेवून दुसऱ्या दिवसपर्यंत ठेवून द्यायचं आहे. असं करत आपल्याला ही स्टेप तीन दिवस करायची आहे. चौथ्या दिवशी सकाळी आपल्याला यातील संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला हे चाळणीवरती छान सुकवून घ्यायचे आहे. तुम्ही कॉटनच्या कपड्यावर सुद्धा दहा ते पंधरा मिनिट पसरवून ठेवू शकता. यानंतर हे तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आणि मिक्सरला जेवढं शक्य होईल तेवढं बारीक फिरवून घ्यायचं आहे. यानंतर आपल्या चाळणीने व्यवस्थित हे पीठ चाळून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं घरच्या घरीच तांदळाचं पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता काय करायचं आहे, आपण जेवढा तांदूळ घेतला होता, ज्या भांड्याने तांदूळ मोजून घेतला होता, एक वाटी तांदूळ घेतलेला होता, त्याकरता अर्धी वाटी गूळ घेत आहे. गूळ व्यवस्थित फोडून घेतलेला असावा म्हणजे तो व्यवस्थित लवकर मिक्स होईल. तर अर्धी वाटी गूळ मी तांदळाच्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. व्यवस्थित त्याला मिक्स केल्याने त्याला हळूहळू पाणी सुटायला सुरुवात होईल. आपण हातानं जसं जसं मळत जातो त्या हाताच्या उष्णतेनं त्याला पाणी सुटत चालतं आणि व्यवस्थित असा गोळा बनून जातो. हे बघा, आपला व्यवस्थित असा गोळा मळून झालेला आहे. आता हा गोळा आपल्याला एका डब्यामध्ये रात्रभरासाठी ठेवून द्यायचा आहे. मी एक स्टीलच्या डब्यामध्ये हा गोळा व्यवस्थित मळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप छान शाईन आलेली आहे. आता हा डब्बा आपल्याला रात्रभरासाठी उबदार ठिकाणी ठेवून द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता आपला गोळा व्यवस्थित मुरलेला आहे आणि मिश्रण थोडं पातळ झालेलं आहे. यापेक्षा जास्त पातळ झाले तर तुम्ही यामध्ये थोडंफार तांदळाचं पीठ वापरू शकता. आता यामधील अर्धा गोळा मी काढून घेत आहे, अर्धा मी बाजूलाच ठेवणार आहे, कारण एवढे अनारसे मला यावेळेस बनवायचे नाही.
हा अनारशांचा गोळा तुम्ही दहा ते पंधरा दिवस बिना फ्रीजचा सुद्धा स्टोअर करू शकता. इतकं हे पीठ हेल्दी आणि पौष्टिक असते की हे अजिबात खराब होत नाही. तुम्ही फ्रीजमध्ये हे आरामात दोन महिन्यापर्यंत स्टोअर करू शकता. यानंतर याचे छोटे छोटे गोळे करून घेतले. एक बटर पेपर घेतला, त्यावरती थोडी खसखस घातली आणि त्यावरती हा अनारसा थापून घेतला. तुम्ही ताटामध्ये सुद्धा घा थापून घेऊ शकता. यानंतर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले होते, त्यामध्ये गोळा टाकून बघितला असता तो थोड्या वेळाने बुडबुडे यायला सुरू झाले, म्हणजे आपलं तेल मीडियम गरम आहे. यासाठी गॅस लो टू मीडियम ठेवायचा आणि तेल मीडियमच गरम असावे. त्यामध्ये अनारसा सोडल्यावर तो लगेच वर यायला नको, म्हणजे तेल व्यवस्थित तापलेलं आहे. मीडियम गॅसवर आपल्याला हा अनारसा तळून घ्यायचा आहे. अनारसा तेलामध्ये सोडल्यावर लगेच त्याला झारा लावायचा नाही, थोडं त्याला सेट होऊ द्यायचं आहे. नंतर झाऱ्याने आपल्याला त्याच्यावर तेल ढवळत राहायचं आहे, टाकत राहायचं आहे. आपल्याला याला पलटी करायचं नाही, अनारसा पलटी मारायचा नाही, नाहीतर तो वड्याप्रमाणे फुगून येईल. त्याला छान जाडी येण्यासाठी आपल्याला झाऱ्याने त्यावर फक्त तेल सोडायचं आहे, आपल्याला पलटी करायचं नाही. तुम्ही बघू शकता याला रंग पण खूप सुरेख आलेला आहे. आता आपला हा अनारसा व्यवस्थित तळून झालेला आहे. आता हा काढून घ्यायचा. याचप्रमाणे आपल्याला दुसरे अनारसेसुद्धा असेच बनवायचे आहे आणि तळायचे आहे. हे बघा, मी दुसरा अनारसासुद्धा तुम्हाला तेलामध्ये सोडून दाखवत आहे. अजिबात आपला अनारसा तेलामध्ये विरघळत नाही आहे किंवा तो कडक पूर्वीप्रमाणे फुगतसुद्धा नाही आहे. त्याला खूप छान अशी जाडी आलेली आहे. आपलं पीठ जसजसं फर्मेंट होत जाते तसतसा अनारसा खूप छान जाळीदार बनत जातो. मी हे तुम्हाला आपलं मिश्रण गोळा बनवल्यानंतर दुसऱ्याच दिवशी हे बनवून दाखवत आहे. तुम्ही पाच सहा दिवसांनी बनवले तर आणखी छान खूप जाळीदार होतात. हे बघा, दुसरा अनारसासुद्धा मी तुम्हाला तळून दाखवलेला आहे. याचप्रमाणे मी संपूर्ण अनारसे तळून घेतलेले आहे. हे बघा किती सुंदर जाळीदार बनलेले आहे. तुम्हाला या प्रकारे बनवायचे असतील तर काही स्टेप सांगितलेले आहे त्या फॉलो करा. तुम्ही सुद्धा याचप्रमाणे अगदी जाळीदार मऊ लुसलुशीत अनारसे बनवू शकाल. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.